चहा पिऊ. आणि चहा मी केला म्हणजे विशेष नाही, टेस्ट कशी असेल, टेस्ट A1 असणार गाईज. चला पिऊ. Guys, good morning, welcome to my new vlog.
काही केलेलं उपकार 7 जन्मी फेडायचे नाही मी आणि अजून आणा.
आता एवढं पप्पांच्याबद्दल एवढं काय बोलू नकोस. आज आहे फराळाचं स्पेशल चपाती आणि आमटी.
मग बस पप्पा सांगायला लागला.
तर चला 5:15 वाजलेले आहेत आणि साहेब बघा, हो का, साहेबांना बाहेर काढू म्हणजे निवांत पसरे. मम्मी आहे रानात, चला रानात जाऊया आणि मग भेटतो तुम्हाला. साहेब येत आहेत, चला बाटली घेऊ आणि जाऊ. मग अगं बाप, योगा बघा, योगा योगा बघितला का कसं बघतोय बघा, अवघड झालं. हे याचा योगा आहे, हे काही तर त्रास सुरू व्हायला लागला की असं करते. चला झालेला आहे योगा, आपण जाऊ आता, जातो ना बघ्या. बाई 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 बाई. चला जायचं आपल्या इकडं. चला तोंड बघू जरा इकडं, तोंड बघ.
गप रे. तोंड सकाळ तर नाही आहे.
बर बर, अरे बाप,
10 वाजल्यापासून. 10 उगा का उगा पैसा घेत नाही, त्याच्यातला घेत नाही.
हां फालतू काम, एक नंबरचं फालतू काम आहे,
हा, केल्या कसा पण.
बंद नाहीच केला.
हा?
चला जातो, इस्त्री करायची अजून.
अजून एक तरी करायची आहे.
मग का ग इथे काय करते ग? गोळी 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 गोळी, चिंगी चिंगी चिंगी, नुसतं वाज घे, कुठं काय कर, कुठं काय कर. वारा नुसता सुटलाय बघा, घस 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 नुसता वारा आहे, घस घस घस, थंडगार हवा आहे बघ बाकी. आहे का बापरे, शिंक आली. बस इथं शांत बस इथं आता, लुडू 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 करू नको पड पड, समजलं का? निवांत बस. चला आता मम्मी तर काय येत नाही 6 वाजेपर्यंत, तर तसं चहा ठेवू म्हणली, झाडू मार म्हणली आणि इस्त्री करायची आहे. सुट्टी म्हणजे आपली सुट्टी म्हणजे अशी निवांत सुट्टी नसते, जरा कामं पण असतात आपलं. माझी स्वतःची वैयक्तिक म्हटलं तर झाडू, आपला झाडू म्हणतो <laughs> या रील व्हिडिओ शूटिंग असते, परत नंतर सेटअप असतो थोडाफार इकडं तिकडं इकडं तिकडं, कॅमेरा चार्जिंग करत असतोय, परत नंतर झाले की यांचंच दिवसभर काम असतात. कुठं झाडू मार, कुठं लादी पोस, सकाळचा मार, संध्याकाळचा झाडू मार, इस्त्री कर, मम्मीची साडी, वहिनीची साडी, दादा ड्रेस, पप्पांचा ड्रेस बघायला फिरव दररोज सकाळ संध्याकाळ. मग हे सर्वात मोठं महत्त्वाचं आणि लय कठीण काम आहे बघायला फिरवायला म्हणजे. शिंगिंग तिकडे तोंड करून थांबला, आता तोंड दाखवायच्या लायकीच राहिला नाही ना, त्यामुळं ह्याची कामं सांगितल्यावर. चला मम्मी अजून आहे राहणार, करू द्या तिला, अर्ध्या तासात येईल. तो सर गरमागरम चहा करू, पिऊ आपण. मम्मी परत आल्यावर पिईल आणि झाडू मारून पटकन इस्त्री करू, म्हणजे कारण वारं सुटलं कधीही लाईट जाऊ शकते, त्यामुळे काय सांगता येत नाही. इथल्या गावचं तसंच आहे. चला आता चहा तर उकळत आहे मस्तपैकी, आणि जे पावसाचं बाहेर वातावरण झाले आणि त्यातनं गरमागरम चहा प्यायचा, खतरनाक अंदाज, म्हणजे खतरनाक फिलिंग आहे. तर वातावरण तर खूपच सकाळपासून असंच होतं बिकट जरा, पण पाऊस काय एवढा पडला नाही, म्हणजे काहीच पडला नाही म्हणू शकता. हे बघा, आता फिरायचंच आहे बाहेर, बस खाली शांत जरा थोडा वेळ, अरे बस जरा बाहेर गेलो की लगेच उठलाच, मग बाहेरच जात ना, असं करतो. त्याला फिरायचं आता ओढ लागली ना, आता वातावरणामुळे त्याला टायमिंग माहीत नाही, त्याला वाटते अंदाज होणार आता थोडा वेळ, पण जायचं थोडा एक तासाभराने. तोच तर माझं बाकीचं काम केलं पाहिजे. इस्त्री राहिले, झाडू मारत राहिले, अजून चहा पितो आणि पहिले ते करतो. चला गाईज चहा पिऊ. आणि चहा मी केला म्हणजे विशेष नाही, टेस्ट कशी असेल, टेस्ट A1 असणार गाईज. चला पिऊ. चला एक नंबर झाले बघा चहा,
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
बेस्ट. गरम गरम वाफ आहे त्याला, पिऊया, मग भेटतो तुम्हाला. चला 7 वाजता झालेले आहेत आणि आपण जाऊया आता फिरवायला बग्गी को. चला साहेब जाऊया फिरायला, पटकन जाऊ, चटकन भेटू. चला मम्मी अजून रानात आहे, चला. तर साहेब गेलेले आहेत मम्मीपाशी. ये बघा, अगं बापरा, ये बघा मम्मी गेल्या रानात, त्यामुळे साहेब बघा आमचं असंच असते काम. हे हिच्यामुळे गेला इकडे. हा मागड दोंडी साधं एक चान्स मोकळं सोडली की असं असतंय. इकडे हा बा अरे ए राजा लाडो फक्त बा हा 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 इकडे बाहेर रे. असं पळतो इकडे माकड तोंडी. थांब, अ अ हा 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 लगेच मम्मीकडे लगेच कसं पळत गेला बघितलं का? सकाळ मम्मी नाही त्यामुळं किती आता स्वतःलेच पुढं पळाला. चला भेटतो परत आल्यावर. गवत खाते आणि परत उलटी करते माकड कोंडी. चल आता अजिबात गवत खायचं नाही. हो मम्मी पण यायला लागलेली आहे अशा तऱ्हेने. मस्त मी अंधार आता होतोय. चा ओ मग आता गेला. चल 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 चालेल का मम्मी येते, चल येते मम्मी, चल ये लागल्या बघ. तर गाईज फायनली सुट्टी आहे ती संपलेली आहे.
नाही. का? का?
काय करायची, माणूस थांबेल पण वेळ थांबत नाही, हे महत्त्वाचं हे आहे. हे बघा आता त्यांना गवत गवत खाऊन मी घरात पोचून घेतो असतात, तू खातोयस तो असतात. चल इकडे, चला चल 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 चल. किती गवत खायचं आणि उलटी करायचं बे. चल चल तू इकडे पटकन चल. मॅडम यायला लागले आहेत, चलो जाऊन ये घरी. मग याचा लगेच कसं मागं पळत चालला बघितला का? हा जसं की मम्मी लगेच खाऊ देणार त्याला. हो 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 हा मारे ह्याच्या बघतोय आता माग खायला लागला बघ गवत. चल चल म्हणलं की चलाय. अरे चला काय चपात्या भाजतोय, हे लास्टचं काम. नाही सुट्टी संपली या कामानंतर. चला अजून पप्पांची वाट बघतोय, पप्पा यायला लागलेले आहेत. बघूया कधी येत्यात, मग गरमागरम खाऊ.
टाकलं मागं पप्पा नाही टाकणार, तूच बदमाश.
पुन्हा टाकते, पुन्हा टाकली जास्त आहे बघा ही.
दे इकडं.
तेच टाकणार.
चपाती आज वांग स्पेशल बघू शकता, वांग्याची सुकी भाजी
मस्त ते
आणि कालवण कशाच आहे जर काढते कालवण ताट बघू तर काय एवढं वा
शेवगे. काय आता बघताय सारखं? हां, शेवगे शेंग.
आत्ता स्वयंपाक केलाय.
शेवगे शेंग. चला खाऊया. तर गाईज आता जेवण झालेलं आहे आणि आता निवांत फिरतोय बाहेर पावसात. व तुम्हाला पटणार नाही, पाऊस चालू आहे बारीक, बघू शकता बघा एकदम बारीक हलकासा पाऊस चालू आहे. जरा शतपावली चालू आहे, मस्त बी जरा फिरतो इकडं तिकडं आणि मग ब्लॉगला एंडच करू आताच. हा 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 गार हवा सुटल्या बघा, मस्त झाडं बिडं. तर इथनं दिसतेत का तुम्हाला पाऊस पडताना? नाही दिसत वाटतं. चला मग ब्लॉगला एंड करतो. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले बाय गाईज.